ज्या बाबीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्राबद्दल जे शिवसैनिक गेले होते त्याच्यासोबत बाळाधावकर होते आणि तो ढाचा जेव्हा पडला तो ढाचा पडल्यानंतर तेथे जो ज्या विटा होत्या त्यातली ही एक विट त्यावेळेला बाळाधाणगावकर घेऊन आले होते त्याच्याकडे त्याचा दोन विटा होते एक आहे त्याच्याकडे घरी दुसरी बीट आहे आणि तिने जरी विट बघितली वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल

पण आज जरा आता बाळा नांदगावकरांनी जी तुम्हाला दिलेली आहे तो एक ऐतिहासिक दिवस होता आज काय वाटतंय हो तुम वाट तुम्हाला आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं की आज नाही आहेत त्यामुळे ते तुमच्याकडे घेत आहेत काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिलं तुमच्या हातात की वीट दिल्यावर हा तर ढाचा पाडल्याचा पुरावा आहे आता मला राम मंदिर त्याच्या विटांमधन बांधलं त्यातली पण एक विट आणायची म्हणजे मी उठली असेल की अजून मला असं वाटतं मंदिर आज बांधायचंय पूर्ण व्हायचंय तर आज बाळासाहेब नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीच म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटतं खूप अनोजार